हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन रेसिपीमध्ये स्वागत आहे. आणि आजचा रेसिपी आहे भरलं वांगी. आणि हे दुसरं पहिलं पण मी भरलं वांगीची रेसिपी टाकलेलं आहे ब्लॉगवर. आणि आता आज करणार आहे हे वेगळ्या पद्धतीची. आणि इकडे मी कोरडं मसाला घेतलेला आहे आणि शेंगदाण्याचं कूट, चटणी, गरम मसाला, हळद, सर्व मसाला घेतलेला आहे. त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकलेलं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही, जरासं पाणी टाकून ते ओलं करून घेतलेलं आहे. आणि ते आता इथे वांग्यामध्ये कट केलेल्या वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आणि मी तर वांगी 6 भाग करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये व्यवस्थित मसाला भरून घ्यायचा आहे. आणि पहिला मी लाल वांगी घेतलं होतं आणि तेच वांगी भरून केले होतं मी ओलं मसाला करून. आणि आता हे मसाला वाळला मसाला टाकून कसं करायचं ते शेअर केलेलं आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, एवढं वांगी मी भरून घेतलेलं आहे सगळं. आता इकडं फोडणी देऊया. व्यवस्थित वांग्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे. आणि इकडं आलं, लसूण आणि जिरं खलबत्तामध्ये बारीक करून घ्यायला लागलो आहे. आणि इकडं कांदा आणि टोमॅटो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. इकडे एवढं बारीक झालेलं आहे. आणि इकडं चुलीवर कढई ठेवलेला आहे. तो मग कढईमध्ये 2 चमचा तेल टाकतो. मग त्यामध्ये आलं आणि लसूण आणि जिरं बारीक केलं होतं ते पेस्ट टाकलेलं आहे. मग कांदा टोमॅटोचं पेस्ट पण टाकतो त्यात. आणि व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आणि चवीनुसार मीठ पण टाकते जरा जरा तेलामध्ये चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. ते भाजल्यानंतर आपण भरून घेतलेला वांगी त्यामध्ये घालायचं आहे. मी इकडं 7-8 वांगी घेतलेलं आहे आणि ते वांगी आता व्यवस्थित भरून घेतलेलं आहे आणि त्या मसाल्यामध्ये टाकलेला आहे. चला व्यवस्थित मिक्स करूया. आणि थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. आणि इकडं मसाला राहिला होता तेच पाणी पण त्यात जरा थोडंसं पाणी घालून ते पाणीच घातलेलं आहे. आणि आता ह्यावर ताट झाकून सोडायचं आहे 5 मिनटं चुलीवरच. मग इकडं वांग्याची भाजी तयार होते. चला इकडं वांग्याची भरलं वांगी तयार झालेलं आहे. आणि भाताबरोबर चपातीबरोबर खायला पाहिजे तसं केलेलं आहे. आणि तुम्ही पण ट्राय करून बघा. चला भरलं वांगी तयार झालेलं आहे. चला तुम्ही पण या जेवायला. आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. परत भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. इकडे बघा मी भाताबरोबर पण खायचं आणि चपातीबरोबर पण चालतंय. आणि इकडं मस्त वांगे शिजलेलं आहेत आणि भाताबरोबर कुस्करून खायचं आहे. चला या जेवायला तुम्ही पण.